आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज जत भाजपा करणार तालुक्यातील सर्व पोलीस पाटलांचा सत्कार बसवराज पाटील यांची माहिती महाराष्ट्र राज्यातील माहिती सरकारमधील राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी राज्यातील सर्व पोलीस पाटलांचे मानधन सहा हजार पाचशे रुपयावरून वाढवून पंधरा हजार रुपये केले आहे जत तालुक्यात असलेले एकशे तेवीस गावातील सर्व पोलीस पाटलांचे भारतीय जनता पार्टी व तमनगौडा रवी पाटील यूथ फाउंडेशनच्या वतीने सत्कार करण्यात येणार आहे अशी माहिती सरपंच परिषदेचे माजी तालुका अध्यक्ष बसवराज पाटील यांनी दिली आहे जत तालुका हा भौगोलिकदृष्ट्या महाराष्ट्र राज्यात सर्वात मोठा तालुका असून कायम दुष्काळी तालुका आहे जत तालुक्यातील गावगावचे पोलीस पाटील गाव संरक्षण करत असतात त्यामुळे त्यांना आर्थिक बोजा सहन करावा लागतो सहा हजार पाचशेचे मानधन त्यांना पुरेसे नाही हे लक्षात घेऊन गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांना पंधरा हजार रुपयाचे मानधन जाहीर केले आहे जत तालुक्यातील पोलीस पाटील जत शहरात दर महिन्याला मिटिंगसाठी येतात या ठिकाणी बैठक घेण्यासाठी कोठेही सभागृहाची उपलब्धता नाही म्हणून त्यांना बैठक घेण्यासाठी सुसज्ज असं पोलीस पाटील भवन लवकरच मंजूर करून देण्यासाठी भाजपाचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगौडा रवी पाटील हे पाठपुरावा करणार आहेत तसेच जत तालुक्यातील पोलीस पाटलांचे अनेक गावातील पोलीस पाटील पदे रिक्त आहेत अशा रिक्त पदांवर पोलीस पाटलांची नियुक्ती करण्यासाठी तमनगौडा रवी पाटील हे राज्य शासनाच्या पातळीवर प्रयत्न करणार आहेत त्यासाठी जत तालुक्यातील सर्व पोलीस पाटलांना भारतीय जनता पार्टीच्या जत शहरातील वॉर रूम येथे बोलावून सर्व पोलीस पाटलांचे भाजपा व तमनगौडा रवी पाटील युथ फाऊंडेशनच्या वतीने सत्कार करण्यात येणार आहे तरी तालुक्यातील सर्व पोलीस पाटलांनी वॉर रूम येथे येऊन आमच्या शुभेच्छा स्वीकाराव्यात असे आवाहन सरपंच परिषदेचे माजी अध्यक्ष बसवराज पाटील यांनी दिले आहे यावेळी सांगली जिल्हा युवा मोर्चा सरचिटणीस कामन्ना बंडगर व विधानसभा सहसंयोजक रामचंद्र पाटील उपस्थित होते जत तालुक्यातील एकशे तेवीस गावातील सर्व पोलीस पाटलांना जत मध्ये बोलवून तमनगौडा रवी पाटील युथ फाउंडेशनच्या वतीने आम्ही सत्कार करणार आहोत महाराष्ट्र राज्यातील महायुती सरकारने पोलीस पाटलांना जे आतापर्यंत सहा हजार पाचशे मानधन मिळत होतं राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी साडेसहा हजार असलेले मानधन एकदम पंधरा हजार करून सर्व पोलीस पटलांना दिलासा दिलेला आहे आणि ज्या एकशे तेवीस जत तालुक्यातील एकशे तेवीस गावातील पोलीस पटल आहेत पोलीस यायच्या अगोदर गावात घडलेली घटना किंवा गावच्या संरक्षणासाठी जे पोलीस पाटील कार्य करत आहेत त्या पोलीस पाटलांना महावीची शासनाने न्याय मिळवून दिलेला आहे अशा या सर्व एकशे तेवीस गावातील पोलीस पाटलांना जत विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रोहित पाटलांनी जतमध्ये बोलून त्यांची सदिच्छा शुभेच्छा देऊन त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देऊन सत्कार करणार आहेत येत्या दोन चार दिवसामध्ये त्यांचा आम्ही जत बाजूच्या वतीने सत्कार करणार आहोत आणि जतमधील जे काही ठिकाणी रिक्त पोलीस पाटलांचे पदे रिक्त आहेत त्या रिक्त पोलीस पाटलांचे पद भरण्यासाठी आरोग्य पाटील शासन दरबारी प्रयत्न करणार आहेत आणि पोलीस पाटलांचं दर महिन्याला जगमध्ये एक पोलीस स्टेशनला त्याचं बैठक असतं पी आयच्या अध्यक्षतेखाली आणि त्या ठिकाणी त्यांना बसायला किंवा येण्या जाण्यासाठी जे खर्च होतो आणि बसायला त्या ठिकाणी त्यांना जागा नाही आणि अशा सर्व पोलीस पाटीलना पाटलांना मीटिंग घेण्यासाठी जत शहरामध्ये पोलीस पाटील भवन व्हावं हे सर्व पोलीस पाटलांची इच्छा आहे आणि मागणी आहे त्या मागणीनुसार जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगोडा रोई पाटील हे आपल्या महायुती शासनाकडे देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे पाठपुरावा करून प्रयत्न करणार आहेत आणि येत्या काही दिवसात ते सर्व पोलीस पाटलांना या जत शहरामध्ये पोलीस पाटील भवन लवकरच आपल्याला सर्वांना दिसेल आणि सर्व तालुक्यातील एकशे तेवीस गावातील सर्व पोलीस पाटलांना आमच्या भारतीय जनता पार्टीकडून विनंती आहे की येत्या दोन दिवसात त्यांचा सत्कार करणार आम्ही सर्व पोलीस पाटलांनी येऊन आमच्या वार रूमला कार्यालय इथे येऊन भाजप कार्यालयात येऊन त्यांनी सत्कार स्वीकारावा असं आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने व दमनगोड रे पाटील यांच्या युथ फाउंडेशनच्या वतीने त्यांना आवाहन करत आहोत लोकधरा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा